अहमदनगर न्यूज, आवाज सत्याचा.
तालुक्यातील छत्तीस लाभार्थ्यांना एकाहत्तर लाखांचं अनुदान मंजूर. आमदार Kashinath_Date सर. गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात अनुदान योजनेच्या तालुक्यातील छत्तीस लाभार्थ्यांना एकाहत्तर लाखांचं अनुदान मंजूर झाले असून या योजनेचा धनादेश प्रमाणपत्र वितरण लोकप्रिय आमदार Kashinath_Date सर यांच्या हस्ते करण्यात आले. तालुक्यातील रस्ते अपघातात विजेच्या धक्क्यानं पाण्यात बुडून मृत्यू पावलेल्या तसेच वन्य प्राण्यांच्या हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या अथवा जखमी झालेल्या छत्तीस शेतकऱ्यांना सानुग्रह अनुदान मंजूर झालं आहे. गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात रस्ता सुरक्षा सानुग्रह अनुदान योजनेअंतर्गत पारनेर तालुक्यातील रस्ते अपघातात विजेच्या धक्क्यानं पाण्यात बुडून मृत्यू पावलेल्या तसेच वन्य प्राण्यांच्या हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या अथवा जखमी झालेल्या छत्तीस शेतकऱ्यांना सानुग्रह अनुदान मंजूर झालं आहे. या छत्तीस दुर्दैवी शेतकऱ्यांच्या वारसाच्या बँक खात्यावर तब्बल एकाहत्तर लाख रुपयांचं अनुदान वर्ग करण्यात येणार असल्याचं आमदार Kashinath_Date यांनी सांगितलंय. अपघातग्रस्त शेतकऱ्यांची नावे व मंजूर झालेल्या अनुदानाची रक्कम: संतोष बबन बोरुडे पारनेर रस्ता अपघातात मृत्यू दोन लाख, कुंडलिक किसन शिर्के बाबुळवाडे रस्ता अपघात मृत्यू दोन लाख, दत्तात्रय वाळू गायकवाड कोहकडी विजेचा धक्का मृत्यू दोन लाख, दत्तात्रय सुदाम नरोडे सिद्धेश्वरवाडी विषबाधा दोन लाख, महादेव नामदेव फटांगडे राळेगण सिद्धी रस्ता अपघात मृत्यू दोन लाख, अंकुश महादेव मुळे शेरी कासारे रस्ता अपघात मृत्यू दोन लाख, पांडुरंग गणपत ठुबे कानूर पठार रस्ता अपघात अपंगत्व एक लाख, कुशीनाथ रंगनाथ हुलावळे खडकवाडी रस्ता अपघात मृत्यू, नामदेव खंडू चौधरी सावरगाव रस्ता अपघात मृत्यू दोन लाख, दत्तात्रय रामराव शिंदे रांजणगाव मशीद रस्ता अपघात मृत्यू दोन लाख, वत्सलाबाई राधाकृष्ण चत्तर सिद्धेश्वरवाडी रस्ता अपघात मृत्यू दोन लाख, सुवर्णा सुनील भुजबळ काळकूप पाण्यात बुडून मृत्यू दोन लाख, सिद्धेश पोपट सिनारे शिरापूर रस्ता अपघात मृत्यू दोन लाख, सुमन किसन चाटे शिरापूर रस्ता अपघात मृत्यू दोन लाख, वैभव अण्णा शिंदे पाणोली विजेचा धक्का दोन लाख, प्रतीक्षा कचरू सोनवणे पुणेवाडी रस्ता अपघात मृत्यू दोन लाख, नामदेव गंगाराम गुंड काटाळ वेढा विजेचा धक्का दोन लाख, धोंडीभाऊ चिमाजी डोंगरे डोंगरवाडी रस्ता अपघात मृत्यू दोन लाख, आशुतोष ज्ञानदेव गोपाळे गुणोरे विहिरीत पडून मृत्यू दोन लाख, दत्तात्रय गंगाराम दांगरे गोरेगाव पाण्यात बुडून मृत्यू दोन लाख, मच्छिंद्र तारामण पवार वाळवणे रस्ता अपघात मृत्यू दोन लाख, महेंद्र संजय नाईक रुई छत्रपती रस्ता अपघात मृत्यू दोन लाख, भीमराव पाराजी ठाणगे तिखोल रस्ता अपघात मृत्यू दोन लाख, सुनील विठोबा भागवत धोत्रे बुद्रुक पाण्यात बुडून मृत्यू, रवींद्र गुजाभाई भनगडे भनगडेवाडी रस्ता अपघात मृत्यू दोन लाख, चेतन मच्छिंद्र भांड धोत्रे बुद्रुक विजेचा धक्का दोन लाख, संतोष विठ्ठल ढगे रांजणगाव मशीद विजेचा धक्का दोन लाख. गणेश भास्कर दळवी हंगे विजेचा धक्का दोन लाख. ज्ञानेश्वर रावसाहेब गायकवाड वाळवणे रस्ता अपघात मृत्यू दोन लाख. कलाबाई गंगाराम कऱ्हे ढवळपुरी रानडुक्कर प्राण्याचा हल्ला दोन लाख. मंदाबाई रामदास पानमंद म्हस्केवाडी रस्ता अपघात मृत्यू दोन लाख. भिकाजी खंडू कुटे ढवळपुरी विजेचा धक्का दोन लाख. संतोष दत्तात्रय वर्शिले जवळे विजेचा धक्का दोन लाख.
वर्षभरापासून मला वाटतं या योजनेला अनुदान नाही. मी आमदार होण्यापूर्वी देखील माझ्याकडे सातत्यानं ह्या अशा अपघात विम्याचे जे प्रकरण आहेत त्या संदर्भामध्ये मलाही त्या ठिकाणी शेतकऱ्यांकडून किंवा त्या कुटुंबांकडून फोन यायचे आणि मी सतत कृषी अधिकारी यांना त्या बाबतीमध्ये आता काय स्टेज आहे, गेले का अनुमती मंजुरीला वगैरे असं चौकशी मी करायचो आणि त्यांचं अतिशय चांगलं सहकार्य खऱ्या अर्थानं झालं. त्यांच्याकडे जेवढे प्रस्ताव आपण पाठवले ते सगळे प्रस्ताव त्यांनी देखील अतिशय चांगल्या पद्धतीने शिफारस करून वरती पाठवले आणि जवळपास कुठल्याही प्रकारची त्रुटी न काढता त्या सगळ्या प्रकरणांना मंजुरी मिळाली. पुढे मी आता तीन महिन्यापूर्वी आमदार झालो आणि नेहमी आमचा फोन झाला की ते मला जे अनुदान आलेलंच नाही. आणि मग मंत्रिमंडळ झाल्यानंतर मी मला वाटतं मंत्रिमंडळात खाते वाटप झाल्यानंतर पहिलंच काम कोणाला कोकाटे साहेबांना सांगितलं असेल तर साहेब म्हटलं कृषी मंत्री कोकाटे साहेब जे आहेत त्यांना सांगितलं किंवा आमच्या तालुक्यामध्ये असे असे प्रकरणं इतके दिवस पेंडिंग आहेत, लोक अनुदानापासून वंचित आहेत, ते अनुदान दिलं पाहिजे. आणि म्हणून त्या दिवसापासून सातत्यानं मला वाटतं आठ दहा वेळा तरी मी त्यांना जेव्हा जाईल तेव्हा त्यांना सांगितलं की ते पैसे आम्हाला तातडीने द्या. अजितदादांना देखील कल्पना दिली होती अर्थमंत्र्यांना. आणि थोडंसं मध्यंतरीच्या काळामध्ये इलेक्शनच्या अगोदर इतर ज्या योजना आहेत त्या योजनांच्यावर मोठ्या प्रमाणामध्ये खरं म्हणजे खर्च झाला आणि त्याच्यामुळं हे अनुदान यायला थोडासा उशीर झाला, पण आता ते अनुदान आलेलं आहे. जसं ज्याचा उल्लेख घुले साहेबांनी केला की लॉटरी पद्धतीनं आपण जे साहित्य वाटतो त्याची सुद्धा बरेच दिवस सोडत झाली नाही, ती सोडत आता मागच्या महिन्यामध्ये झाली आणि बरेचसे लाभार्थी आपल्याकडे या ठिकाणी निवड झालेले आहेत. दुसरं महत्त्वाची एक गोष्ट तुम्हाला या ठिकाणी सांगावीशी मला अशी वाटते की मला जे आलेले अनुभव आहेत की शेतकरी शेततळं करतात आणि तिथं कागदाला आपण सबसिडी देतो मला वाटतं ना, तर कागदा कागद टाकायला जी सबसिडी देतो त्या सबसिडीची वाट न पाहता किंवा कागदपत्र मंजुरी न घेता काही शेतकरी डायरेक्ट तो कागद टाकून टाक देतात आणि नंतर अनुदानाची मागणी करत बसतात, पंच्याहत्तर हजार अनुदान, मग नंतर अनुदानाची मागणी करत बसतात. आता सगळ्या पद्धती बदललेल्या आहेत, आता मॅन्युअल काही राहिलं नाही, आता सगळं ऑनलाईन झालेलं आहे. आणि मग त्या ऑनलाईनमध्ये जेव्हा तुम्ही मंजुरी असेल त्यानंतर तिथं ते कागद जो टाकता त्याचं सगळं ऑनलाईन टॅगिंग होतं मला वाटतं, बरोबर ना, जिओ टॅगिंग त्याचं होतं.
ही हा ही कल्पना सुद्धा आपल्याला शेतकऱ्यांना असली पाहिजे. आणि मग काय होतं की सरकारने योजना जाहीर केली आणि आम्ही अनुदानापासून वंचित राहिलो असे आरोप त्या ठिकाणी केले जातात, परंतु त्याला जी पद्धत आहे, जी सिस्टीम आहे, त्या सिस्टीमप्रमाणे आपण जर गेलो तर नक्कीच ते अनुदान देखील मिळतं. आणि मग असे बरेच शेतकऱ्यांनी यावेळी जे चुक यापूर्वी चुका केलेल्या आहेत आणि इथून पुढं ज्या शेतकऱ्याला शेतयोजना करायची असेल त्यांनी कृषी अधिकाऱ्याशी संपर्क करून किंवा त्यांचे जे कोण कृषी सहाय्यक असतील, कृषी सुपरवायझर असतील त्यांच्याशी संपर्क करून ते जेव्हा सांगतील का कागद टाका त्याच वेळेस कागद टाकला तर तुम्हाला ते अनुदान त्या ठिकाणी मिळू शकतं. आणि ही सुद्धा एक आता इथं पत्रकार आहेत त्याच्यामुळं हा निरोपसुद्धा मला वाटतं जे बाकी सगळ्या शेतकऱ्यांच्यापर्यंत जावा म्हणून हा विषय मी या ठिकाणी घेतलेला आहे. आणि मग ज्या ज्या काही योजना असतील त्या योजना आपण खऱ्या अर्थानं कृषी खात्याच्या माध्यमातून आपण ज्या आहेत त्याच्यासाठी अतिशय सतर्कतेनं त्या ठिकाणी काम करावं किंवा तसे प्रयत्न करावेत. भविष्यामध्ये ॲडव्होकेट पाटील यांनी जे उल्लेख केला की एका कुटुंबामध्ये समजा जमीन आजोबाच्या नावावर असेल आणि जर नातवाचं निधन झालं तर त्याला तो लाभ भेटू शकत नाही, तर त्याच्यासाठीचा जो प्रस्ताव आहे तो नक्कीच कृषी खात्याकडून आला तरी नाही आला तरी मी वरच्या पातळीवर, मंत्री पातळीवर त्या ठिकाणी मी निश्चितपणे ती गोष्ट कानावर त्या ठिकाणी घालणार आहे. आणि त्याच्यात धोरणात्मक सुधारणा कशा पद्धतीने करता येईल त्या बाबतीमध्ये संबंधित कृषी मंत्री सन्माननीय माणिकरावजी कोकाटे साहेब यांना त्या ठिकाणी आग्रह धरून की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्या योजनेचा नक्कीच धोरणात्मक निर्णय घेतला तर सगळ्या महाराष्ट्रामध्ये त्याचा फायदा होईल आणि म्हणून त्या पद्धतीने देखील मी प्रयत्न या ठिकाणी करीन. तुम्ही ही काही फार अभिनंदन करण्यासारखी गोष्ट नाही आहे, कारण शेवटी आमच्या परि त्या परिवारातील शेतकरी आज त्यांचं तो नसल्यामुळं हे दोन लाख सुद्धा त्यांच्या जीवनाच्या मानाने काहीच नाही आहे. परंतु सरकारनं मनुष्य गेला, शेतकरी गेला, त्या शेतात काम करताना सर्पदंशानं गेला, दुसरं कशानं वीज पडून गेला, तर त्या शेतकऱ्याला त्याच्या पाठीमागे त्याच्या कुटुंबाला, त्याच्या पत्नीला असेल, त्याच्या मुलांना असेल, काही ना काहीतरी सरकारची मदत व्हावी म्हणून खऱ्या अर्थानं ज्यांचं निधन खऱ्या अर्थानं अपघातात झालं या देशाचे नेते आदरणीय गोपीनाथजी मुंडे साहेब त्यांच्या स्मरणार्थाने त्यांच्या नावानं ही योजना सरकारनं चालू केलेली आहे. आणि म्हणून त्या योजनेच्या मार्फत आज ज्या पस्तीस कुटुंबांना खरं म्हणजे त्यांचा घरातला करता माणूस गेल्यामुळे जे दुःख आहे त्या दुःखामधून आपण सगळेजण सहभागी आहोत आणि एक हात फुल नाही फुलाची पाकळी म्हणून हातभार हा सरकारच्या मार्फत तुम्हाला या ठिकाणी दिलेला आहे. तरी देखील आपण सर्वजण या ठिकाणी आलात, सर्वांचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आमचे सगळे सहकारी या ठिकाणी म्हणजे हा शॉर्ट कार्यक्रम घेतला मला, कारण उद्या सकाळी.
त्यांच्या नावावर ट्रान्सफर करण्याची त्यांची मानसिकता नसते आणि त्याच्यामुळं आजोबाच्या नावावर शेती आहे, पण त्याचा मुलगा कधी मयत होतो आणि त्याचा नातवाला तो लाभ त्याचा मिळत नाही. पण त्याच्या संदर्भाने जर आपण कार्यालयामार्फत टिप्पणी तयार केली चांगल्या पद्धतीनं आणि आमदार साहेबांकडे दिली तर तो प्रश्न शासन दरबारी मांडला जाईल आणि त्याच्यावर योग्य तो निर्णय शासनाच्या जर या गोष्टी लक्षात आणून दिल्या तर शेतकरी कुटुंब, ज्याच्या कुटुंबात सातबारा आहे त्याच्या कुटुंबातला कुणीही व्यक्ती जर मयत झाला तर ती जी काही आट आहे तर ती आट शिथिल करण्याची आवश्यकता आहे असं आम्हाला वाटतं. त्याचप्रमाणे या शेतकरी अपघात योजनेत ड्रायव्हिंग लायसन्सचा एक मुद्दा बऱ्याच प्रकरणात येतो की ड्रायव्हिंग लायसन्स त्याला चालकाला नव्हतं म्हणून त्याचे प्र प्रकरणं नामंजूर केले जातात, पण बऱ्याच वेळा लोकांकडे ड्रायव्हिंग लायसन्स नव्हतं. परंतु बाकी योजना जाऊ द्या, परंतु शेतकरी अपघात विमा योजना जी आहे त्याच्या संदर्भाने ड्रायव्हिंग लायसन्सची पण आट काढली गेली पाहिजे, कारण ही शासनाची योजना आहे, शासन त्याच्यावर मोठ्या प्रमाणात पैसे देते. त्या पद्धतीने जर तशा पद्धतीची मागणी झाली तर मला वाटतं सगळ्या शेतकऱ्यांना त्याचा लाभ होईल. जे ज्या मुख्य मुद्द्यांवर बरेच प्रकरणं बाद होतात ती प्रकरणं बाद होण्याचं प्र प्रमाण कमी होईल आणि सगळ्या शेतकऱ्यांना त्याचा लाभ मिळेल.